अभिनंदन करतो नागपूरवासियांचं, ज्यांनी ज्यांनी 1 जुलै रोजी हप्त्यामध्ये भाग घेतला, आपला निषेध नोंदवला की दीक्षाभूमीचं पवित्रकरण हे आम्ही होऊन देणार नाही. दीक्षाभूमी ही आमच्यासाठी पवित्र भूमी आहे आणि मोठ्या संख्येने तुम्ही 1 जुलै रोजी इथे हजर झालात. एक समाजाला मेसेज दिला, या प्रशासनाला मेसेज दिला की दीक्षाभूमी में अंडरग्राउंड पार्किंग आम्हाला नको, आमची दीक्षाभूमी ही पूर्ववत करा. तो जो मेसेज गेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये, आणि त्याच्यामुळे तुमचं सगळ्यांचं अभिनंदन पुन्हा करतो. हे एक षडयंत्र आहे. 1 तारखेला मी येणार होतो, परंतु मी विजयवाडा टू हैदराबाद असा 175 किलोमीटरचा प्रवास करून देखील मला ते फ्लाईट मिळालं नाही. सकाळी 5 वाजताचं होतं, परंतु मला खात्री होती भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, येथील संस्था, छोट्या छोट्या संस्था आणि येथील असलेली आंबेडकरी जनता लीडर नसला तरी ही लढाई लढतील आणि त्याच्यामध्ये यशस्वी होतील. आज तुम्ही यशस्वी झालेला आहात.
कोणी नारे लावू नका, ऐका फक्त.
षडयंत्र ह्याचं होतं की दीक्षाभूमीचे ट्रस्टी जे लबाड आहेत, समाजद्रोही आहेत, ज्या दीक्षाभूमीच्या ट्रस्टीने येथील प्रशासनाला हाताशी मिळून हे दोन्ही जण दीक्षाभूमीचं विद्रोपीकरण सुरुवात झालेला. हे दीक्षाभूमी पवित्र आपल्यासाठी आहे की बाबासाहेबांनी इथे धम्मक्रांती केली. देशामधून लुप्त झालेला बौद्ध धम्म हा 2000 सालानंतर बाबासाहेबांनी पुन्हा या देशामध्ये रुजवलेला. बाबासाहेबांच्या जीवनातली आखरी धम्मक्रांती आहे आणि आखरी धम्मक्रांती आहे आणि धम्माचं व्हील बाबासाहेबांनी कंप्लीट केलं, जे आपण त्याला धम्मचक्र म्हणतो. अनेक क्रांत्या केल्या बाबासाहेबांनी. शैक्षणिक क्रांती केली, आर्थिक क्रांती केली, सामाजिक क्रांती केली, राजकीय क्रांती केली आणि शेवटी बाबासाहेब धम्मक्रांतीवरती आले. बाबासाहेबांना लगाव होता ह्या धम्मक्रांती. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की बाबा, माझा जो काय उरलेला आता वेळ आहे, बाबासाहेबांना फ्युचर समजत होतं की ह्या धम्मक्रांतीच्या नंतर माझ्याजवळ जवळ जास्त वेळ नाही आहे. परंतु बाबासाहेब त्याच्यातूनही ते म्हणताय की माझा जो काय आयुष्याची काही वर्ष राहिलेली आहे, काही दिवस राहिलेले असतील, काही महिने राहिलेले असतील, मी बौद्ध धम्माच्या आणि प्रसार आणि प्रसारासाठी वापरीन, मी दुसऱ्यासाठी वापरणार नाही.